भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली.
मंदिराचं काम कळसापर्यंत आणि गंगेचं धावणं समुद्रापर्यंत. एकदा का गंगा समुद्राला मिळाली की आता पुन्हा गंगेचं धावणं आता शिल्लक राहिलेलं सप्ताहामध्ये काला झाला की आता सप्ताह शिल्लक राहिलेला नाही.
नाही.
येतंय ना ध्यानात? एक एक शब्द ऐका पा, ऐका. जसं मंदिरावर कळस बसला म्हणजे मंदिर पूर्ण, गंगा समुद्राला मिळाली म्हणजे गंगा पूर्ण, सप्ताहात काला झाला म्हणजे सप्ताह पूर्ण. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय झालं maharaj, शाळेत साठ पासष्ट पोर होते वर्गामध्ये. ऐका बरं का, मी नेहमी सांगत असतो, वर्गात साठ पासष्ट पोर आहे. आणि गुरुजींना विचारलं, पोरं सांगा गंगेचा उगम कुठून झाला? सांगा बरं बसले लोक, गंगेचा उगम कुठून झाला? हा मुलांना विचारलं, पोरं सांगा गंगेचा उगम कुठून झाला? अहो एकाही पोराला सांगता येईना, पण त्या साठ पोरात एक पोरग होतं डॅम्बिस, जे कधीच उत्तर न देणार, त्यानं आज वर बोट केला. न उत्तर देणार त्यांनी वर बोट केलं. म्हणजे गुरुजी मी सांगतो. गुरुजीला आनंद वाटला, साठ पासष्ट मध्ये कमीत कमी एकानं तरी हात वर केला. बाळ्या सांग बरं गंगेचा उगम कुठून झाला? एवढं गोड उत्तर दिलं. म्हणले सर ब्रह्मगिरी क्षेत्रामधून नाशिक क्षेत्री ब्रह्मगिरी पर्वतातून गंगेचा उगम झाला. सरांना आनंद झाला बरं का. सर म्हणले शंभर टक्के बाळ्याबरोबर गंगेचं उगम ब्रह्मगिरीतूनच झाला. पुढं विचारलं, बाळ्या सांग बरं गंगा तिथून पुढं कुठं गेली? त्या पोरानं सांगितलं, सर तिथून पुढं गंगा रामकुंडात आली. म्हणलं शंभर टक्के बरोबर. मग बाळू मग रामकुंडातून कुठं गेली? त्या पोरानं सांगितलं, सर कुशीवर्ता कुंडात आली. मग पुन्हा आनंद झाला, खरे बाळ्या काय उत्तर देतो, बरोबर कुशीवर्ता कुंडातच आली. मग तिथून पुढं गंगा कुठं गेली? त्यानं सांगितलं वाय कोपरगाव मार्गे पैठणला आली. म्हणले बाळ्या शंभर टक्के बरोबर. मग पैठणहून गंगा कुठे गेली? त्यांना सांगितलं सर मान नांदेड मार्गे सप्तमुखाना समुद्राला मिळाली. आता काही प्रश्न राहिला का? हा? त्या पोरांना सांगितलं, हे पहा पैठणहून गंगा नांदेड वाय नांदेड मार्गे सप्तमुखाना समुद्राला मिळाली. आता प्रश्न शिल्लक आहे का? तरी त्या शिक्षकांना विचारलं, बाळ्या तिथून पुढे गेली कुठे गेली? ते पोरग चाबरटच होतं. ते म्हणलं सर तुमच्या घरी गेली. गंगेचं धावणं कुठपर्यंत? समुद्रापर्यंत. मंदिराचं काम कळसापर्यंत आणि सप्ताहाचं काम काल्यापर्यंत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून आज आपल्या सप्ताहाचा काय आहे? काला. लक्षात घ्या कीर्तन, आज आपल्या सप्ताहाचा काला आहे. आणि त्या काला या प्रसंगाशी अनुलक्षण असणारा जगद्गुरु तुकोबारायचा आपण अभंग निवडला. काल्याने काय होतं माहिती आहे maharaj? काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन.
कशाचं कीर्तन आहे? प्रसाद. प्रसादाचं. प्रसादाने काय होतं? प्रसादे सर्व दुःखानाम. प्रसादाने जीवनातलं काय जातं? दुःख जातं. दुःख प्रसादाने जीवनाचं दुःख जातं, म्हणून प्रसाद. म्हणून प्रसाद लई मोठा नसतो, थोडाच असतो. किती असतो? हा, प्रसाद थोडाच असतो, पण त्या थोड्यामध्ये तुष्टी, पुष्टी, माधुर्य, अमरत्व, अमृतत्व या सगळ्या गोष्टी त्याच्यात उतरतात. त्याचं नाव आहे प्रसाद, नाही का? मग प्रसाद पाहिजे असेल तर तुम्हाला सप्त्यात यावं लागन. हे जेवण नाही, याचं नाव जेवण नाही. आता काल्याचं कीर्तन झालं की सगळ्यांना मिळणार, पण त्याचं नाव जेवण नाही बरं का. त्याला काय म्हणायचं? प्रसाद म्हणायचं. तुम्हाला जेवणच करायचं असेल तर हॉटेलात मिळतात ना, रोडच्या कडेला कितीतरी हॉटेल आहे, है की नाही? हॉटेलला मिळतं ना साठ रुपये पासष्ट रुपये प्लेट ना. बरं गंमत अशी आहे maharaj, ऐका बरं का, ताटं वापरतात तिथं. आता आला ना काळ हॉटेलमध्ये जेवायचा, <laughs> बरोबर आहे की नाही? आता इथून पुढं काळ कशाचा आहे? हॉटेलमध्ये जेवायचा. गंमत अशी वाटते maharaj, काल्याच्या कीर्तनात जेवण फुकट, काल्याच्या कीर्तनातलं जेवण उजेडात, आणि हॉटेलमध्ये पैसे देऊन जेवायचं पण अंधारात. का? कारण आपण काय खातो हे शेजारच्याला कळतं उपयोगाचं. हा, बरोबर आहे की? हा, गंमत अशी maharaj, ताटात लोक जेवतात ना हॉटेलमध्ये, मला सांगा एवढे बिनधास्त तुम्ही जेवता, तुमच्या ताटात, तुम्ही ज्या ताटात जेवतात त्या ताटामध्ये तुमच्या अगोदर जो जेवून गेला तो माळकरीचा असेल कशाहून? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
आणि म्हणून पात्राला महत्व आहे, म्हणून दिवसाचं कीर्तन, बरोबर का? ऐका, प्रसादाचं कीर्तन आहे आणि म्हणून त्या ठिकाणी काला आपण साजरा करत आहोत. काल्याचं कीर्तन या ठिकाणी या संबंधाने तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. सिद्धांत चिंतन असं आहे बघा, जगद्गुरु तुकोबारायचा अभंगही काल्याच्या कीर्तनाकरता निवडलेले. कोणी एकी बोलली नारी विकिता गोरस घ्या म्हणे हरी. maharaj म्हणतात की एक गवळण कोणीतरी बोलली, ती आपल्या डोक्यावर दही दूध तूप घेऊन निघालेली. सिद्धांत कसा आहे पहा, जगद्गुरु तुकोबारायने या अभंगामधून गोपिकांची परमार्थात झालेली अवस्था व्यक्त केली. एक एक शब्द कीर्तनातला ऐका. परमार्थामध्ये अवस्थेला महत्व आहे आणि संसारामध्ये व्यवस्थेला महत्व आहे. भाषा कळेल ना माझी? परमार्थामध्ये कशाला महत्व? अवस्थेला. आणि व्यवहारामध्ये व्यवस्थेला. व्यवहारी माणूस अवस्थेत जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची व्यवस्था जर बिघडली तर अवस्था सोडून देतो. उदाहरण सांगू तुम्हाला, पंढरपूरची वारीचं चिंतन ऐकलं कानाना. पंढरपुरात पंढरपुरासारखा आनंद, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही,
स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हा विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
हा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही,
स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
maharaj म्हणतात परमार्थामध्ये उतरलं तर पंढरपूरच्या वाटाना हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. ऐका ऐका बरं, लक्षात घेऊन. एकदा का पांडुरंगाचं नाव घेतलं की त्याच्यासारखा सुख सोहळा जगात दुसरा नाही. सिद्धांत ऐका. म्हणून पंढरपूरची वारीचं महत्व तुम्ही ऐकलं. पंढरपूरच्या वारीचं अजून महत्व सांगू. वृद्धही होते तरणी रे. हा, वृद्ध माणूस सुद्धा तरण्या पोरासारखा नाचतो. त्या वारीचंच नाव आहे पंढरपूर. मग आता पंढरपूरचं वर्णन ऐकलं, पंढरपूरला जाण्याची अवस्था निर्माण झाली, ऐका बरं. आणि तुम्ही पंढरपूरच्या रस्त्याना वारीला गेले सुद्धा, पुण्याहून सासवडला गेले, सासवडहून जेजुरीला गेले, आणि जेजुरीला का पावसाना झोडपले तर लोणंदमधून लगेच बारामतीला येतो आणि वापिस औरंगाबादला येतो. का? अवस्थेत जाण्याचा प्रयत्न केला पण पावसानं आजारी पडले तर व्यवस्था सोडून दिली, काही घेणं नाही पंढरपूरशी, बरोबर आहे की नाही? सामान्य माणूस अवस्थेत जाण्याचा प्रयत्न करतो पण त्याची व्यवस्था बिघडली की अवस्था सोडून देतो. कीर्तन ऐका, महात्मा का एकदा अवस्थेत गेला की तिची व्यवस्था किती जरी बिघडली, ऐका बरं का, महात्मा जर अवस्थेत गेला ना तर त्याची व्यवस्था किती जरी बिघडली तरी अवस्था मात्र सोडित नाही. उदाहरण सांगू तुम्हाला, तुकोबारायची बायको मेली. काय बोललो मी? तुकोबारायची बायको मेली maharaj, बायको तुकोबारायची बायको मेली, तुकोबारायनं परमार्थ नाही सोडला. तुकोबारायचा मुलगा मेला, तुकोबारायनं परमार्थ नाही सोडला. एवढंच नाही maharaj, तुकोबारायचं दिवाळं निघालं तरी तुकोबाराय म्हणतात बरं झालं. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा गेली. जगद्गुरु तुकोबारायचं दिवाळं निघालं तरी तुकोबाराय म्हणतात देवा बरं झालं माझं दिवाळं निघालं. मला सांगा, असा जगात कोणता माणूस आहे दिवाळं निघालं देवाला म्हणतो बरं झालं? बायको मेली तुको बायको मेली तुकोबाराय म्हणतात बाईल मेली मुक्त झालो, हं? देवे माया सोडविलो. बायको मेली तरी तुकोबाराय म्हणतात देवा बरं झालं माझी बायको मेली. हा, भांडकुदळ बायको भेटली तुकोबाराय म्हणतात बरं झालं बायको कर कशा दिली, बरोबर आहे हा, भांडकुदळ बायको जरी भेटली तरी तुकोबाराय काय म्हणतात देवा बरं झालं बरं झालं. हा, तुकोबारायची पत्नी. सांगू तुम्हाला प्रसंग, जगद्गुरु तुकोबारायच्या मुलाला मुतखड्याचा आजार झाला, किडनी स्टोनचा. पोटात लघवी तुंबली, आचके द्यायला लागला, आडवं पडला, डोळे पांढरे केले.
त्रास एवढा अनावर झाला, मुलगा शुद्धीत नाही बरं का, लघवी कोंडली. अशा वेळेला अनेक वैद्य बोलवले, पण उपाय चाले ना maharaj, काहीच उपाय चाले ना. शेवटी तुकोबारायनं काय केलं, टाळ आणि चिपळ्या घेतल्या, विना गळ्यात घातला आणि तुकोबाराय भजनाला निघाले. मला सांगा, मुलगा मरणाच्या द्वारात असताना भजन करावं हे फक्त तुकोबारायला शक्य आहे. भाषा कळते ना? मुलगा मरणाच्या द्वारात असताना भजन करावं हे फक्त तुकोबारायला शक्य आहे maharaj. आम्हाला नुसती सर्दी जरी झाली तरी पंढरीची वारी बंद पडते, बरोबर की नाही? हां, लोक जर पंढरपूरला गेले, रस्त्यानं आजारी पडले तर पंढरपूर धार्जिन नाही म्हणून वारी सोडून देतो. तुकोबारायचा मुलगा मरणाच्या द्वारात आहे आणि तुकोबाराय भजन करण्याकरता निघाले. हा, अहो जिजाबाईला एवढा राग आला, जिजाबाई विचार करते, मुलगा मरणाच्या द्वारात आहे आणि तरी तुकोबाराय भजन करतात, आग लागो तुमच्या परमार्थाला. जिजाबाईंना काय केलं maharaj, आजारी पडलेल्या मुलाचा हात धरला, जिजाबाई त्या मुलाला ओढायला लागली. तुकोबारायची मुलगी, तिचं नाव आहे काशी. ती काशी रडती, काशी म्हणते, आई दादाला ओढू नको ग, दादाच्या अंगाला ताप आहे आई, दादा शुद्धीत नाही माझा, ऐक दादाला ओढू नको. पण आज जिजाबाई ऐकायला तयार नाही maharaj. जिजाबाई काशीचं सुद्धा ऐकायला तयार नाही. जिजाबाईनं तो फरफटत मुलगा ओढला आणि मंदिराच्या गाभाऱ्यात आणून आपटला. मुलगा गाभाऱ्यात आणून आपटला आणि जिजाबाई पांडुरंगाला शिव्या देणार तेवढ्यामध्ये काशीना सांगितलं, आई पाहिजे तर दादाला शिव्या नंतर दे, पण पहिले म्हणजे पाहिजे तर देवाला शिव्या नंतर दे, पण पहिले दादाला बाहेर घे. का? कारण आतापर्यंत त्याच्या पोटात तुंबलेली लघवी त्यानं पूर्ण केली, पोरग शुद्धीत आलं, काशीला रडायला आलं. काशी रडायला लागली. काशी म्हणते, आई अगं का माझ्या वडिलाला शिव्या देते, का बाबाला शिव्या देते, का त्या पांडुरंगाला शिव्या देते? आई तूच विचार कर, माझा दादा घरी बरा नव्हता, मंदिरात आला आणि तो बरा झाला, याचा अर्थ पांडुरंगानंच त्याला बरं केलं ना. पण जिजाबाई होत्या त्या, त्यांना थोडीच काशीचं म्हणणं पटणार आहे. जिजाबाई म्हणतात, काशे अगं काय त्या काळ्याचा मोठेपणा मला सांगते, तो मला भेला म्हणून याला बरं केलं. जाळोनी संसार बैसलो अंगणी, स्वतःच्या संसाराची राख केली पण परमार्थ सोडला नाही. याचं नाव आहे संत विठ्ठल. विठ्ठल टाळ्या.
विठ्ठल.
व्यवस्था किती बिघडली तरी अवस्था सोडली का? तुकोबारायची अवस्था व्यवस्था माहिती होती maharaj. काय होतं तुकोबारायच्या घरी, काय होतं सांगा बसलेले लोक. तुकोबारायला नेण्याकरता जगाचा बाप आला maharaj. कोण आला?
हा, जगाचा बाप आला, पहिलं आले हरी, शंखचक्र शोभे करी, हातामध्ये शंखचक्र आहे. हा, पलीकडं देवाचा ज जगाचा बाप पलीकडच्या तीरावर आलेला आहे तुकोबारायला न्यायला. तुकोबारायनं वर्णन केलं बरं का. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
हा पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
हा गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
हे गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. स्वर्ग
हे पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला.
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. ऐका ऐका, लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायला नेण्याकरता देव आले, पण अवस्था लक्षात घ्या बरं का तुकोबारायची. तुकोबारायच्या घरी व्यवस्थेला काय होतं, काय होतं तुकोबारायच्या घरी? देव आले, सांगू काय होतं? ऐका, तुकोबारायना त्यांच्याच मुखातून वर्णन केलं. पाहुणे घराचे आज आले ऋषिकेश, काय करू उपचार, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोड की जर्जर.
हे पाहुणे घराचे आजी आले ऋषिकेशी काय करू उपचार. पाहुणे घराचे आजी आले ऋषिकेशी काय करू उपचार.
ते जा कमी करा बरं, धुपन धुपन धुपन,
काय करू उपचार कोप मोड की जर्जर.
इकडे लक्ष द्या.
उपचार कोप मोड की जर्जर.
हा दरदरीत पाण्या माझी रांदियल्या कण्या,
दरदरीत पाण्या माझ्या रांजिला कन्या.
हा मोडक्याची बाजा वरी वाकळाच्या शेजा,
मोडक्याची बाजावरी वाकडाच्या छेदा.
हा मोडक्याची बाजा वरी वाकळाच्या शेजा, काय करू उपचार, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर.
हे पाहुणे घरासी आजे आले ऋषिकेश काय करो उपचार. काय करो उपचार कोप मोडकी जर्जर.
काय होतं तुकोबारायच्या घरी? महिला मंडळ इकडे लक्ष द्या. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर. काय होतं? दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कण्या, मुठभर कण्या, हंडाभर पाणी आहे. त्या जगाच्या बापाला त्या कण्या खाण्याकरता चार चार हाताना सावराना देवाला त्या. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. तुकोबारायची अवस्था पहा आणि तुकोबारायची व्यवस्था पहा. जगाच्या बापाला मुखशुद्धी करण्याकरता बडीशोप सुद्धा नाही, पान नाहीये, पण तरी देव त्यांच्या घरी येतो का? कारण परमार्थात व्यवस्थेला नाही, अवस्थेला महत्व. विठ्ठल विठ्ठल टाळी टाळी हा हा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
परमार्थामध्ये अवस्था आणि व्यवहारामध्ये व्यवस्था. आणि माणसांना व्यवस्थेत राहायला सुद्धा पाहिजे. आणि सामान्य माणूस व्यवस्थित राहिला नाही ना, लोक त्याला फारसा मान देत नाही. जगामध्ये मान जर कुणाला असेल तर धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी.
जगी
गरीबाला मान का श्रीमंताला मान? बोला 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 पटकन.
श्रीमंताला.
भले त्याला अक्कल नसे ना, पण मान कोणला? माझं पुण्याला एका धर्मशाळेत कीर्तन होतं बरं का. धर्मशाळेचे अध्यक्ष मोठे पैशावाले, त्यांनी मला विचारलं, सुनील महाराज कीर्तनाला पखवाज लागतो का? मग काय लागतं? देव ज्याला धन देतो ना महाराज त्याला ज्ञान देत नाही, ज्याला ज्ञान देतो त्याला धन देत नाही, ज्याला संपत्ती देतो त्याला संतती देत नाही, ज्याला संतती देतो त्याला संपत्ती देत नाही. एखाद्याला नवस सायास करून लेकरू बाळ होत नाही, अनेक नवस सायास करतो पण लेकरू बाळ नाही. आणि एखाद्याला एवढे देतो संध्याकाळी मोजून झोपी घालावी लागते, मोजून. नाशिकला कीर्तन होतं माझं सात आठ वर्षापूर्वी, गाडी वगैरे नव्हती माझ्याकडे तेव्हा, मग मी एस टीनं प्रवास करायचो, एस टीने प्रवास करायचो. तर एस टीनं प्रवास तुम्हाला सांगतो एवढा अवघड आहे महाराज. आता आता थोडंसं बरं आहे. हां, तुम्हाला वाटतं का लोक हे धोतर शर्ट पण फार बरं म्हणत असतील? हां, एक तर पहिलेच अशिक्षित समजतात, गावंडळी म्हणते यांना काही कळत नाही. आजच्या पिरियडचा एकही कीर्तनकार एज्युकेटेड नाही असं अजिबात नाही. विठ्ठल विठ्ठल टाळी हा हा
विठ्ठल विठ्ठल.
ते धोतर शर्ट पाहिलं का एसटीत गंमत अशी आहे बरं. पळताना एसटीत कीर्तनाला चाललो नाशिक, म्हणजे औरंगाबादहून नाशिकला काल्याला जायचं आणि काला करून पुन्हा औरंगाबादला संध्याकाळच्या कीर्तनाला वापिस यायचं. एसटीत एक जागा नाही मार.